आयुष्यभर मन मोठं ठेवलं, पण आता कळतंय या जगात मोठे फक्त घर आणि बँक बॅलन्स असायला हवे. बाळा, संयमापेक्षा कधीतरी समजून घेणं महत्त्वाचे ठरते. नेहमी माझंच खरं असं म्हणून चालत नाही. शब्द देणारे आयुष्यभर सोबत असतील तर काही नसतं. कधी कधी शब्द खूप साथ देतात. पैसे नाही दिले तरी चालेल, पण शब्दाने माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या चॅनलवरती. स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करता तर स्वामींवरती विश्वास ठेवा की सर्व काही ठीक होणार. हा विश्वास स्वामींवरती असेल तर चॅनलला लाईक करा आणि माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या देवावर असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप भाग्यशाली आहेस जो आज तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक संदेश आलेला आहे. कारण आजपर्यंत तू या संदेशाच्या शोधामध्ये होतास, तो संदेश तुझ्यासमोर आता आला आहे. तेव्हा माझ्या बाळा, शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर बघ, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही चमत्कार होणार आहेत. त्यामुळे जास्त वेळ घाल न घालवता आजच्या संदेशाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, आजचा हा नवीन दिवस, सुरुवातीची संधी. गेल्या काही कालच्या चिंता सोडून द्या. नव्या उमेदीने पुढच्या पावलांना पहा. ध्येय ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्याला अखेर यशाची साथ नक्कीच मिळते. हे जगाचे सौंदर्य आहे. इतरांनी प्रेमाने वागणे ही आपली आत्म्याची सजीवता दर्शवते. आयुष्य एक सुंदर कविता आहे, जिच्या प्रत्येक ओळीमध्ये एक नवीन अर्थ लपलेला आहे. आपल्या जीवनातील कवितेला सुंदर बनवा. आत्मविश्वास हा यशाचा मूल मंत्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमची स्वप्न साकार होतील. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अमूल्य रत्न आहे, तो जपून ठेवा आणि प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. समाधान हे जीवनाच्या प्रत्येक मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याचे समाधान म्हणून चला. आयुष्यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की देव माझी साथ देत नाही, तर नामस्मरण करायला देवाचे विसरू नका.
देवतांची साथ देतो जे देवाचे नामस्मरण करतो. त्यामुळे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचा जाप नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये एकशे आठ स्वामी समर्थांचा जप करा. स्वामी महाराज सदैव आपल्या सोबत असतात, ते प्रत्येक वेळेला आपली मदत नक्की करतात. आपला विश्वास त्यांच्यावरती हवा. आयुष्यातील प्रत्येक जण चढ उतार हे आपल्याला काहीतरी नवीन शिकवत असतं. त्यांच्याकडून नेहमी काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. सकारात्मकता ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे, ती बोलू द्या आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवा. वेळ अमूल्य आहे, प्रत्येक क्षणाला महत्त्व द्या. आज जे काही करू शकता ते उद्यासाठी ढकलू नका. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थान आहे, त्याचा अंत नाही. प्रत्येक अपयशातून एक नवीन शिकवण घेऊन पुढे चला. आयुष्य एक संग्रहालय आहे ज्यात प्रत्येकाच्या कहाण्या आहेत. तुमची कहाणी इतरांना प्रेरणा देणारी आहे. त्यामुळे आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे तुमचे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जे कोणालाही पुन्हा सापडणार नाही. यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा, आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा आणि नेहमी पुढे चला. भगवंतावरती विश्वास असल्यास माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, आयुष्यात बऱ्याच वेळेला संकट येतील, त्या संकटांचा सामना करत तुम्ही सतत पुढे चला. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात खूप संकटे आली आहेत तर स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करत राहा, कारण प्रत्येक संकट नेहमी दूर होत असते. फक्त यासाठी स्वतःवरती विश्वास असायला हवा. आयुष्यातील प्रत्येक गोष्ट स्वामी शक्य करतील, त्यांच्यावरती विश्वास ठेवा. आयुष्यामध्ये सर्वच काही आपल्या मनाप्रमाणे होत नसतं, पण स्वामींवरती विश्वास ठेवून तर बघा, प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी नक्कीच होते. श्री स्वामी समर्थ महाराजांवर आपला विश्वास लागतो. स्वामी प्रत्येक संकटात आपली साथ नक्कीच देतात. फक्त आपला विश्वास हवा. महाराजांनी आपल्याला सदैव साथ दिली आहे आणि सदैव ते साथ देत आहेत. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
स्वामी म्हणतात, बाळा, मी सदैव तुमच्या सोबत आहे. आयुष्याच्या कठीण संकटात मी तुमच्या पाठीशी आहे. मी कुठेही गेलेलो नाही. आयुष्यात जेव्हा तुम्हाला माझी गरज असते तेव्हा तुमच्याबरोबर मी उभा असेल. होय, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच साथ देणार आहे. बऱ्याच वेळेला संकटे आपल्या आयुष्यात येतात, त्या संकटांचा सामना करायला शिका. आयुष्यातील प्रत्येक संकटे हे स्वामी नकळत दूर करतील. स्वामींना अशक्य काही नाही. स्वामी नामावर विश्वास ठेवून तर बघा. कदाचित जी गोष्ट अशक्य आहे स्वामी तुमच्यासाठी ती नक्कीच शक्य करतील. विश्वास असल्यास दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. बाळा, तुम्हाला जरी आज काही घडत असताना दिसत नसले तरी खूप काही प्रगती होत असते. घाबरू नका. देवावर आणि देवाच्या दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण त्याचे निरंतर कार्य तुमच्यासाठी अफाट प्रमाणात घडत आहे. जो स्वामींचा भक्त हा संदेश ऐकत आहे त्याला माहीत आहे की त्याने काय काय अनुभवले आहे. त्यामुळे विश्वास ठेवा आणि स्वामी नामस्मरण करत राहा. मनापासून स्वामींचे आशीर्वाद स्वीकार करा. देवाची अनंत कृपा तुमच्यावर होईल. तुमची सर्व संकटे दूर होतील. देव तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. तुम्ही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात ते तुमच्यासाठी चमत्कार आज देव करणार आहे. त्यासाठी हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. श्री swamisamarth. धन्यवाद.